लोकांना तुम्ही अप्रोच करणार आहात सागरी पट्ट्यामध्ये?
कुठल्याही प्रकारचं आमच्या मच्छीमार समाजात नाराजी नाही आणि काहीच नाही. आम्ही भारतीय जनता पार्टीला पूर्ण समर्थन करीत आहोत.
निश्चित केलेला आहे. हे जे काही दोन खाड्यांमधले काही मुठभर लोक स्वतःला राजकीय पक्ष म्हणवतायत, मुळात आपण बघितलं तर देश जसा मोदीजींच्या पाठी उभा आहे तशी Vasai Virar ची जनता ही मोदीजींच्या पाठी उभी आहे.
सगळे समाज घटक आलेले आहेत आणि वसईतले स्थानिक सुद्धा आज या महायुतीच्या उमेदवाराच्या पाठीमागे त्यांना निवडून आणण्याचे सातत्याने प्रयत्न करत आहेत.
आणि त्यावेळेला बळीराम जाधवांनी संधी मिळताच आपली जी गावं होती 53 गावं ती महानगरपालिकेत समाविष्ट केली होती. त्यामुळे त्यांच्यावरचा जो रोष आहे तो राग आता व्यक्त करण्याची ही संधी.
Top 10 Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. PALGHAR Loksabha निवडणुकीला आता खरी रंगत आलेली आहे, कारण महायुतीचा प्रचार आता सुरू झालेला आहे. महायुतीचे उमेदवार डॉक्टर हेमंत सावरा यांना घराघरापर्यंत पोहोचवण्याचा विडा आता भारतीय जनता पार्टीसह महायुतीच्या सर्वच घटकांनी करायचा सुरुवात केलेला आहे. आज या ठिकाणी प्रचाराचा नारळ फोडलेला आहे. आपल्यासोबत यावेळेला भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते आहेत रामदास मेहर. जाणून घेऊया पुढचा प्रवास त्यांचा कसा असेल. रामदासजी, अनेक ग्रामपंचायती तुम्ही जिंकलात, तुमच्या सानिध्यात तुमच्या नेतृत्वात या सगळ्या महानगरपालिका जिंकलेल्या आहेत. आपण जर पाहिलं तर सागरी पट्ट्यामध्ये तुमचं वर्चस्व चांगलं आहे. कशा प्रकारे लोकांना तुम्ही अप्रोच करणार आहात सागरी पट्ट्यामध्ये?
लोकसभा ही काय आमच्यासाठी नवीन निवडणूक नाहीये, कारण आम्ही रामभाऊ नाईकांपासून काम करत आलो आहोत आणि रामभाऊ नाईकांनी आमच्या गावागावात जी विकास केलेली कामं, त्यामुळे आमच्या या पश्चिम पट्ट्यामध्ये मच्छीमारांमध्ये भारतीय जनता पार्टीबद्दल नितांत आदर आहे. त्यामुळे आणि Narendra Modi ंनी आता ज्या केलेले कामं आहेत, या मच्छीमारांचं स्वतंत्र मंत्रालय सुरू केलेलं आहे आणि आमची अनेक कामं आमचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण असतील, आमचे देवेंद्रजी, या सगळ्यांच्या माध्यमातून जी आमची विकास कामं झालेली आहेत आणि आमच्या पंचायती ग्रामपंचायती अनेक वर्ष टिकून आहेत, त्या सगळ्यांचा परिपाठ आहे की आमचं मतदान आमच्या बाजूला होणार आहे. कुठल्याही प्रकारचं आमच्या मच्छीमार समाजात नाराजी नाही आणि काहीच नाही. आम्ही भारतीय जनता पार्टीला पूर्ण समर्थन करीत आहोत.
भारतीय जनता पार्टीला पूर्ण समर्थन आहे आणि मच्छीमारांमध्ये भारतीय जनता पार्टीविषयी आदराचा असं म्हणणं रामदास मेहर यांचं आहे. जाणून घेऊया, वसई विधानसभेचे अध्यक्ष आपल्या सोबत आहेत मनोज पाटील. मनोजजी, आपण जर पाहिलं तर वसईमध्ये तुम्हाला प्रचंड काम करावं लागेल. इथे बहुजन विकास आघाडीची गेल्या 30 वर्षापासून सत्ता आहे, 3 आमदार त्यांचे आहेत, विजयाचा दावा करतायत. कसं उत्तर द्या आणि कशा प्रकारे या सगळ्या गोष्टींना सामोरे जा?
मुळात ही निवडणूक दिल्लीची आहे, ही काय गल्लीतली निवडणूक नाही. 2009ला भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेच्या कार्यकर्त्यांच्या अति आत्मविश्वासामुळे मुळे या बहुजन विकास आघाडीला लॉटरी लागली आणि एकदा खासदार निवडून आला. त्यानंतर दोन निवडणुका आणि एक पोटनिवडणुकांमध्ये त्यांचा उमेदवार तिसऱ्या नंबरला फेकला गेला. आपण लोकांना शेवटी वसई विरारची जनता सुज्ञ आहे. त्यांनी 2014 असेल, 18 असेल, 19 असेल, या ठिकाणी महायुतीच्या उमेदवारालाच निवडून दिलेला आहे आणि त्यामुळे यावेळीही महायुतीचा उमेदवार वसई विरारकर जनता निवडून देणार आहे, त्यांनी ते निश्चित केलेलं आहे. हे जे काही दोन खाड्यांमधले काही मुठभर लोक स्वतःला राजकीय पक्ष म्हणवतायत, मुळात आपण बघितलं तर देश जसा मोदीजींच्या पाठी उभा आहे तशी वसई विरारची जनता ही मोदीजींच्या पाठी उभी आहे. आणि आपण म्हणजे 1989 पासून रामभाऊ नाईक या ठिकाणी खासदार म्हणून निवडून आल्यापासून बघितलं तर जी जी विकास कामं झाली ती भारतीय जनता पक्ष आणि महायुतीच्या खासदाराच्या माध्यमातूनच झालेली आहेत. आणि त्यामुळे 2014 पासून 24 पर्यंतचे जे केंद्र सरकारचे विविध उपक्रम राबवले गेले, विविध योजना आल्या, त्या सगळ्या भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या खासदाराच्या माध्यमातूनच आल्या. त्यामुळे यापुढेही वसई विरारकर जनता ही महायुतीच्या पाठी भक्कमपणे उभी राहणार आहे, मोदीजींच्या पाठी भक्कमपणे उभी राहणार आहे. आणि महायुतीचे जे उमेदवार आहेत हे स्वतः ऑर्थोपेडिक सर्जन आहेत, ते स्वतः प्रॅक्टिस करतात, त्यांना ग्रामीण भागाच्या आणि शहरी आरोग्य समस्यांच्या संदर्भात त्यांचा खूप मोठा सखोल अभ्यास आहे आणि त्यांना सगळ्यात प्रश्नांची जाण असल्यामुळे तेच फक्त प्रश्न लोकसभेमध्ये जाऊन सोडवू शकतात. इतर जे कोणी लोक आहेत, मुळात आमच्या अध्यक्षांनी सांगितलं तसं की एकटा कोणी उमेदवार जाऊन तिकडे केंद्र सरकारचं धोरण ठरवू शकत नाही किंवा केंद्र सरकार ठरवू शकत नाही. त्यामुळे जे काही मोदीजींच्या सोबत निवडून जाणार आहेत त्याच्यामध्ये पालघरचे खासदार असणार असा विश्वास आहे आणि वसई विरारची जनता सुज्ञ आहे, ते मोदीजींच्या पाठी आणि कमळ चिन्हाच्या पाठी भक्कमपणे उभी राहणार आहे.
आपण एकंदरीत जर पाहिलं तर खूप मोठा विषय आहे की एक खासदार जाऊन काय करणार, कुठेतरी प्रचंड शक्तिशाली खासदार जर दिल्लीला बसला तर साहजिकच आहे तर पालघर जिल्ह्यासह वसई विरारचा विकास होईल. महेंद्रजी, काय सांगाल, तुम्ही वसई विरारचे जिल्हा अध्यक्ष आहात. इथे जर आपण पाहिलं तर उत्तर भारतीय मतं सर्वाधिक आहेत आणि उत्तर भारतीय मतांवरती कुठे ना कुठेतरी जास्त वर्चस्व आधीपासूनच भारतीय जनता पार्टीचं राहिलं. असं असताना येणाऱ्या काळामध्ये बाकीचे इतर मतदार आहेत त्यांना तुम्ही अप्रोच कसं करा?
भारतीय जनता पार्टी आज Vasai Virar जिल्ह्यामध्ये अतिशय व्यापकपणे लोकांमध्ये जनाधार घेऊन वाढत आहे आणि हजारोंच्या संख्येने कार्यकर्ते आज कामाला लागलेले आहेत. उत्तर भारतीय असतील, गुजराती मारवाडी असतील किंवा देशभरातून इथे सगळे समाज घटक आलेले आहेत आणि वसईतले स्थानिक सुद्धा आज ह्या महायुतीच्या उमेदवाराच्या पाठीमागे त्यांना निवडून आणण्याचे सातत्याने प्रयत्न करत आहेत.
आपण एकंदरीत जर पाहिलं तर महायुतीची काही लोक पण आपल्या सोबत आहेत. मनसेने महायुतीला पाठिंबा दिल्यामुळे मनसेचा आपण जर पाहिला इतिहास तर 2009च्या निवडणुकीमध्ये, विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मनसेला चांगलं मताधिक्य मिळालं होतं. अलीकडे जी 2021ला जी ग्रामपंचायतच्या निवडणुका झाला त्याच्यामध्ये सुद्धा मनसेला उत्स्फूर्त पाठिंबा मिळाला.
Prafulla Thakur जे आहेत ते कुठेतरी मनसेचे आहेत, त्यांनी पाठिंबा दिल्यामुळे वसई विरारमध्ये एक चांगला करिश्मा महायुती करू शकते. प्रफुल्लजी, कशा प्रकारे पाहता? आपण जर पाहिलं तर 29 गावचा जो मुद्दा आहे, 29 गावच्या मुद्द्यावरती कशा प्रकारे काम करणार? 29 गावच्या मुद्द्यामध्ये जर आपण पाहिलं तर एक चांगलं मताधिक्य मिळू शकतो. मग असं असताना तुम्ही त्या ठिकाणी कसं काम करा?
सन्माननीय राजसाहेब ठाकरेंनी गुढीपाडव्याच्या मेळाव्यामध्ये सन्माननीय Narendra Modi जींना बिनशर्त पाठिंबा दिलेला आहे. त्यामुळे महाराष्ट्र सैनिक जे काही आहेत वसई तालुक्यातले पदाधिकारी यांच्यामध्ये प्रचंड उत्साह आहे आणि या उत्साहातूनच आमचे सर्व महाराष्ट्र सैनिक आज मोठ्या जोमाने कामाला लागलेले आहेत. 29 गावांचा जर विषय घेतला तर मागच्या वेळेला सुद्धा भारतीय जनता पार्टीची सातत्याने इथले जे काही कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, हे सातत्याने गावं वगळण्याच्या भूमिकेमध्येच होते आणि आजही आहेत. त्यामुळे 29 गावांचा विषय जरी आमची सत्ता आली किंवा आमचा खासदार झाला तरी 29 गावं वगळण्यासाठी, महानगरपालिकेतून गावं वगळण्यासाठी आमचे सर्व जे आमचा जो काही खासदार आहे डॉक्टर Hemant Vishnu Savara हे प्रयत्न करणार आहेत. आणि राहिला प्रश्न ज्यांनी आतापर्यंत सांगितलेलं आहे की बघा एका बाजूला ते वाढवण बंदराला विरोध करतायत आणि एका बाजूला 29 गावं महानगरपालिकेत समाविष्ट करतायत, ही जी काही त्यांची दुटप्पी भूमिका आहे ही कुठेतरी दुटप्पी भूमिकेला कुठेतरी लोकांनी विचार केला पाहिजे. आणि म्हणून माझं सर्वांना आव्हान आहे की येत्या निवडणुकीमध्ये यांनी जसं वसई विरारची वाट लावलेली आहे तशीच ती पालघर जिल्ह्याची सुद्धा वाट लावतील. एकदा त्यांना संधी दिली होती 2009ला आणि त्यावेळेला बळीराम जाधवांनी संधी मिळताच आपली जी गावं होती 53 गावं ती महानगरपालिकेत समाविष्ट केली होती. त्यामुळे त्यांच्यावरचा जो रोष आहे तो राग आता व्यक्त करण्याची ही संधी आपल्या मतदारांना आलेली आहे. आणि म्हणून आम्ही सर्वांना आवाहन करतोय की 29 गावाचा मुद्दा आहे, ह्या मुद्द्यावरच या लोकांनी मतदान करून या बहुजन विकास आघाडीचा पाडाव करायचा आहे आणि आपल्या महायुतीचा उमेदवार प्रचंड मतांनी निवडून द्यायचा.
आपण एकंदरीत जर पाहिलं तर PALGHAR Loksabha निवडणूक आता रंगत आलेली आहे, कारण आता ही तिरंगी लढत होणार आहे. पाहण्यासारखं ठरेल की 4 जूनला जनता कोणाला कौल देणार. Top 10 Maharashtra news, Palghar.